कामगार नेते आणि कॉम्रेड नरसय्या आडाम यांचा अख्खा परिवार सोलापूर महापालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरलाय. नरसय्या आडाम यांच्या पत्नी कामिनी आणि मुलगी अरुणा यांना माकपच्या तिकिटावरती उमेदवारी मिळालेली आहे. त्यामुळे डावी विचारसरणीचा पुरस्कार करणाऱ्या आडाम यांना देखील घराणेशाहीची लागण झाल्याचं दिसतंय. दरम्यान कामगार आणि कष्टकरी वर्गासाठी आपण आपल्या कुटुंबातल्या सदस्यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवल्याचं स्पष्टीकरण यावेळी आडाम मास्तरांनी दिलंय.
कामगारांचा, कष्टकऱ्यांचा आणि गोरगरिबांचा हक्काचा आवाज म्हणून ज्यांची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रतिमा आहे ते माझे आमदार नरसय्या आडाम आहेत. त्यांचा सगळा परिवार आहे आज निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहे. मास्तर, दोन यावेळेस तुमचे उमेदवार आहेत आणि घरातले आणि उर्वरित तुमचा नेहमीचा जो मतदारसंघ आहे तिथूनही तुम्ही उमेदवार लावताय. काय यावेळची वेगळी रंगत असणार आहे निवडणुकीमध्ये?
आता असं आहे की गेले 30-35 वर्ष झालेलं आहे माझ्याबरोबर जोडलेलं आहे कामिनी. अत्यंत सावलीप्रमाणे मला तिनं सावली दिलेलं आहे. तुरुंगामध्ये असताना, हाल अपेष्टा काढत असताना, तुम्हाला उदाहरण मिळालं ना, 50 रुपयाच्या नोकरीवर तिनं काम करून घर चालवलं. आणि प्रत्येक निवडणुकीचे 1985 पासून प्रत्येक निवडणुकीमध्ये ती काम केलेलं आहे. आणि आरोग्याची अवस्था इतकी वाईट आहे, ते दवाखाने नसून कत्तलखाने आहेत, तिथं स्टाफ नाही आहे. अहो, बाळाला गरम पाणी मिळत नाही, यापेक्षा वाईट अवस्था काय असावी. हे सगळं ती पाहिलेलं आहे. आणि तिला वाटलं मी काही जबरदस्ती केलेलं आहे. तिचं स्वतःचं, तिला लोकांनी बापूजीनगरमधल्या सगळ्या लोकांनी म्हणलं काही करा, ताईला उभं करा. मी म्हणलं मी जबरदस्ती करणार. तिच्या पुढं प्रस्ताव ठेवलं. ती प्रस्ताव करता 3-4 दिवस विचार करत होती. तिचा मुलगा अमेरिकेमध्ये आहे, आमचा बंटी, माझा मोठा मुलगा, त्याच्याशी बोलले, याच्याशी बोललं आणि मग मला सांगितलं काही हरकत नाही, आता मी मैदानात उतरते आणि किमान काहीतरी गरिबाची सेवा करून निदान एक स्वल्पविराम एवढं तरी काम करेन, असं तिचं.
महापालिकेचे अनेक प्रश्न होते, तुम्ही अनेकदा आवाज उठवलेले आहे, परंतु आता घरातले सगळे उमेदवार तुमच्या सोबतीला असल्यामुळे तुमच्या चळवळीला आणि संघर्षाला जास्त ताकद मिळेल असं वाटतं तुम्हाला?
मोठ्या पद्धतीनं ताकद मिळेल. आणि तुम्हाला मी आता सांगतो, 2019ची निवडणूक 100% आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती.
खास करून तुम्हाला टार्गेट केलंय आमदार प्रणिती शिंदे यांनी की तुमचे उमेदवार निवडून येऊ नयेत, कारण पुढे त्यांना विधानसभेला अडचण होऊ नये आणि त्यांचा मार्ग मोकळा व्हावा म्हणून. हे चॅलेंज स्वीकारणार आहे पण?
सगळ्यांनी टार्गेट केलेलं आहे. आडम मास्तरचं जीवनच टार्गेट स्वीकारणं, चॅलेंज स्वीकारणं.
आता माझं जन्म आणि माझं पूर्ण चळवळ संघर्षातून गेलेला आहे आणि कोणाच्या याला मी घाबरणारा माणूस नाही आहे, म्हणून मी चॅलेंज स्वीकारतो. बघू काय होईल.
मास्तर 3 वेळा आमदार झाले आणि 3 वेळा नगरसेवक झाले, पण मम्मीला आणि निवडणुकीत उतरवताना तुम्ही व्यवसायाने डॉक्टर आहेत, काय चर्चा झाली फॅमिलीमध्ये की काय व्हायला पाहिजे काय नाही म्हणून?
रिटायरमेंट नंतर आता तिचं जे काही आयुष्य आहे, तिची इच्छा होती की जे काही तिने ऑलरेडी सेवा तिची म्हणजे मेडिकलच्या माध्यमातून, म्हणजे ती स्वतः नर्स असल्यामुळे ती करत होती. मग आमची इच्छा, जर तिची इच्छा स्वतःची असेल, मग ह्या सगळ्या सिनियर उमेदवार आहे कम्युनिस्ट पार्टीमधले, तर ह्या एजमध्ये जर तिला काही करू वाटतं तर मग आम्ही सगळ्यांनी विचार करून की ऑलरेडी पप्पांचं एवढं प्रामाणिकपणा लहानपणापासून आम्ही बघत आलं, तर मग वाटलं की हिची इच्छा आहे काही करायची आहे गरिबांमध्ये, तर मग आम्ही सगळ्यांनी चर्चा करून वाटलं की तिलाही सपोर्ट करूया. आमच्याकडून जेवढं काही होता येईल तेवढं सगळं आम्ही करायचा प्रयत्न करू.
बरं, या सगळ्या कष्टकरी वर्गामध्ये तुम्ही एक डॉक्टर म्हणून फिरताय, प्रचारामध्ये दिसतील का डॉक्टर लोकांना? काय अपील असणार आहे लोकांना तुमचं?
मी माझ्या माध्यमातून जेवढं काही माझ्याकडून करता येईल गरीब लोकांसाठी तेवढं सगळं करायचा प्रयत्न करेल आणि नक्कीच मी दिसेल.
यावेळचे उमेदवार आहेत आडम मास्तरांच्या पत्नी आहेत कामिनी आडम. तब्बल 30 वर्ष त्यांनी महानगरपालिकेमध्ये सेवा केली आरोग्य खात्यामध्ये. महानगरपालिकेची सेवा आणि आता प्रत्यक्ष लोकांची सेवा करा, काय ठरवलं तुम्ही?
जनतेची सेवा आणि आरोग्याची सेवा मी केली 25 वर्ष, प्रामाणिक निस्वार्थी वृत्तीने केलेली आहे. लोकांमध्ये माझ्याविषयी प्रेम आहे, सर्व, आणि त्यांच्यावरचा विश्वास, आणि त्यांनी मला स्वतः सगळ्यांनी सांगितलं की तुम्ही उभा राहा. माझी पण आता ह्या एजमध्ये मी करेन की नाही काम असं वाटत होतं मला, परंतु सर्वांची इच्छा आहे आणि मतदारांनी मला उभा केलं. मी पण विचार केला, मुलांची ह्यांची सुद्धा मी सर्वांची हे घेतली परवानगी, आणि मला वाटलं आता राहिलेलं आयुष्य आपण सेवेत घालवावं. इतक्या दिवस यांना मी पाठिंबा दिला, यांच्याबरोबर राहिले, यांची सेवा केली, लोकांमध्ये पण त्यांचं स्ट्रगल मी आता 40 वर्ष मी पाहतच आहे. त्यामुळं वाटलं मला की आपण पण आता मैदानात उतरावं, महापालिकेत काहीतरी आपलं पाहिजे. आणि आमचे 22 उमेदवार उभारलेले आहेत आणि जनता आम्हाला नक्कीच निवडून देणार आणि आमच्यावर विश्वास ठेवून आम्ही विजयी होणार आणि आवाज हा लाल बावट्याचाच असणार.
मास्तरांनी संपूर्ण आयुष्य कामगारांसाठी वेचलं, पण सोबत त्यांनी त्यांच्या पिढीला उच्च शिक्षणही दिलेलं आहे. मुलगा त्यांचा डॉक्टर आहे आणि सुनीबाई डॉक्टर आहे, त्याही यावेळेस त्यांच्या सासूबाईच्या प्रचारासाठी उतरल्या आहेत. एक नवीन पॉईंट ऑफ व्ह्यू आहे तुमचा पॉलिटिक्स बघण्याचा, कारण सामान्यपणे शिकलेली पिढी आहे ती येत नाही पॉलिटिक्समध्ये आणि खास करून सक्रिय पॉलिटिक्समध्ये.
<laughs> नक्कीच एक मीन्स लाईक नवीनच आहे पॉईंट ऑफ व्ह्यू, लाईक म्हणजे मम्मी 25 वर्ष त्यांची सेवा आरोग्य खात्यामध्ये आत्तापर्यंत त्यांनी केली आहे आणि इथून पुढं देखील त्यांची सेवा जनतेसाठी असावी. आणि आजपर्यंत तुम्ही सरांना तर तुमचं प्रेम आणि तुमचं सहकार्य आत्तापर्यंत तुम्ही केलेलंच आहे, तर हीच विनंती आहे की मम्मींना देखील तुम्ही असंच सहकार्य आणि प्रेम तुम्ही द्यावं.
तुम्ही पण प्रयत्न करा ना मम्मीच्या प्रचारासाठी. चालतं.
हो, नक्कीच करणार.
ते आजपासून येते ते.
हा सगळा परिवार आहे निवडणुकीमध्ये गुंतलेला आहे. मास्तर साहेब आहेत आणि मास्तरांच्या कन्या पण आहेत, त्या स्वतः यावेळेस उमेदवार असणार आहेत. काय सांगाल, तुमच्या 10 वर्ष तर तुम्ही स्वतः इथं सक्रिय आहातच, पण यावेळेस पहिल्यांदा निवडणुकीला सामोरं जात,
एक मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हे गरिबांच्या तळागाळातल्या लोकांना म्हणजे सामोरे घेऊन जाणार, मोठे जे गरीब लोक आहेत, तर गरीब विडी कामगार, यंत्रमाग कामगार या सगळ्यांचे मनापासून काम करणारे पक्ष आहे आणि सगळे गरीब लोक आम्हाला मनापासून मानतात आणि आम्ही 100% काम करतो लोकांचं, ते दाखवतो आणि करतो एक कसं नाही, मनापासून आम्ही सत्याने काम करतो, लोक आम्हाला नक्कीच निवडून देतील, आम्हाला विश्वास आहे.
प्रचार सुरू झाला तुमचा?
आता उद्यापासून म्हणजे आता आम्ही फॉर्म भरतो, आमचं झालं, आता उद्यापासून आम्ही सुरुवात करतो.
सर, काय असेल निवडणुकीतलं चित्र महानगरपालिकेचं आणि या सगळ्यांच्या सहकार्याने कसं होणार आहे सगळं?
आता असं आहे की आमच्या पुढे एकच धोका आहे, सगळ्यात मोठा धोका पैसा. त्याच्यावर जर आम्ही प्रतिकार केला आणि आमचे विचार जनतेमध्ये रुजवण्यामध्ये आम्हाला यश मिळालं तर 22 उमेदवार निवडून यायला काय अडचण नाही. कारण प्रभागच असे आहेत की पूर्णपणे कष्ट केले. तुम्हाला सांगतो, दत्तनगरमध्ये परंपरागत आमचे माणसं येतात, बापूजीनगरमध्ये परंपरागत येतात, शास्त्रीनगरमध्ये काही वेळा आलेला आहे, मोदीमध्ये सुद्धा काही वेळा आलेला आहे, अशा पद्धतीने कुर्बान हुसेनमध्ये सुद्धा काही वेळा आलेला आहे. ज्या ठिकाणी आमचा पाया आहे किमान त्या ठिकाणी यशाची जी खात्री आहे आणि त्यांच्या जीवनमरणाशी रात्रंदिवस आम्ही धडपड करतो. आत्ताच मी मिरवणूक येत असताना एका बाईची तक्रार आली की मला घरच्यांनी मारलं, तर मिरवणूक असताना सुद्धा कार्यकर्त्याला पाठवून त्या बाईला संरक्षण देण्याचा प्रयत्न केला. याच्यावरनं विचार करा की जनतेशी जिवंत संबंध आमचे आहेत, संघटन आहे आमचं. आणि 2014 पासून आमचा जे पराभव झाला, नुसतं पराभव नाही, आमचं डिपॉझिट गेलं. त्यामुळं फार मोठं आत्मचिंतन आम्ही केलं. ज्या कमजोर होत्या त्या कमजोऱ्या दूर केलं. संघटना मजबूत आहे. 2000 तरुण कार्यकर्ते या 6 प्रभागामध्ये शेवटच्या 8 दिवसामध्ये तुटून पडणार आणि कसल्याही गोष्टीला टक्कर द्यायला ते तयार आहे.
शेवटचा प्रश्न आहे सर, काँग्रेस नेहमी तुमच्याबद्दल अफवा पसरवत आले आणि आताही ते म्हणतात की घरातल्याच लोकांना त्यांनी उमेदवारी दिलेली आहे. काय तुमचं काँग्रेसला उत्तर असेल?
आता असं आहे की इतके दिवस संघर्ष करतो आम्ही आणि मला हे सांगा, 35 वर्षापासून मला साथ देते आहे. मी नसताना घर सांभाळले, तुरुंगात असताना ती कसल्याची कमतरता नाही आणि असताना सुद्धा ती दवाखान्यामध्ये असताना, प्रसूतीगृहामध्ये असताना लोकांची प्रचंड सेवा केली. त्यामुळे याला घराणेशाही कसं म्हणाल तुम्ही? माझी मुलगी ही गेले 10 वर्ष बिडी कामगारामध्ये काम करते. पुढाऱ्याची घरातले माणसं तयार होत नाही एका बाजूला टीका आणि दुसऱ्या बाजूला तयार झाल्यावर ही घराणेशाही असे कसे? आता आम्ही किरणला सांगितलं, त्याने म्हणलं मला निवडणुकीमध्ये रस नाही, मी पक्षाबरोबर राहणार, पण गरिबाची असा सेवा करेन, मला राष्ट्रपतीपासून पदक मिळावं असं त्याने म्हणलं. याच्यावरनं आपण ओळख.
तब्बल 3 वेळा नगरसेवक आणि 3 वेळा आमदार झालेल्या आडम मास्तरांची पुढची पिढी आता राजकारणात आलेली आहे आणि प्रचारामध्ये त्यांनी विशेष करून जिंकण्याच्या दृष्टीनं प्रयत्न सुरू केलेले आहेत. अयुब कागदी सोबत शिवकुमार पाटील, ABP माझा, सोलापूर.